नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री होवाळे सर, श्री कोरे सर, श्री उजनीकर सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न. जत High School Jat and Junior College of Arts and Science जतचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री AB होवाळे सर, पर्यवेक्षक श्री SG कोरे सर व सहशिक्षक श्री PB Ujanikar sir यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा समारंभ शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी संपन्न झाला. जत High School Jat and Junior College of Arts and सायन्सच्या भव्य प्रांगणात सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर जत असोसिएशन संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर SY Tangadi साहेब, खजिनदार श्री DY Potdar साहेब, विश्वस्त डॉक्टर SM Kannure साहेब, विश्वस्त श्री SV माळी साहेब, विश्वस्त श्री GS Bijjargi साहेब, विश्वस्त श्री CL Tangadi साहेब, शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडित कांबळे सर, न्यू इंग्लिश स्कूल कुंभारीच्या मुख्याध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम, माजी मुख्याध्यापक माननीय श्री इनामदार सर व माननीय श्री मैत्री सर उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर तंगडीसाहेब यांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडित कांबळे सर यांनी केले. शाळेच्या वतीने सत्कार मूर्ती श्री होवाळे सर, श्री कोरे सर, श्री उजनीकर सर यांना पूर्ण पोशाख, भेटवस्तू, चांदीचे नाणे, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सपत्निक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात पाहुणे मंडळी व मित्रमंडळी यांनी सत्कार मूर्तीचा सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर तंगडी साहेब यांनी श्री होवाळे सर यांच्या कार्याचा गुणगौरव केला व तसेच श्री कोरे सर आणि श्री उजनीकर सर यांनी संस्थेमध्ये केलेल्या कार्याचा गौरव केला. त्यांचे भावी जीवन सुखमय आणि आरोग्यदायी जावो अशी अभिलाषा व्यक्त करून त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडित कांबळे सर यांनी श्री होवाळे सर यांनी केलेल्या भरीव कार्याचा उल्लेख केला आणि त्यांच्या भावी जीवनाबद्दल हार्दिक शुभेच्छा दिल्या. नंतर सत्कारमूर्ती सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री AB होवाळे सर यांनी संस्थेमध्ये केलेल्या कार्याचा आढावा घेतला.
कोविड काळामध्ये शाळा सुरू करून जिल्ह्यामध्ये एक आदर्श निर्माण केला. तसेच संस्था व शाळा सुवर्ण महोत्सव समारंभ व इमारतीची डागडुजी, रंगकाम करून शाळा एक सुंदर आदर्श निर्माण करून संपूर्ण शाळा डिजिटल केली. हे कार्य करत असताना संस्था, शिक्षक व पालक बंधू भगिनी यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. पुढील कार्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडित कांबळे सर यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी the friends association जतचे विविध शाखेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच सत्कार मूर्ती यांचे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांनी उपस्थित राहून सत्कार समारंभ कार्यक्रमास शोभा आणली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अमोल जोशी सर यांनी केले, तर आभार सौ सूर्यवंशी मॅडम यांनी मानले.
विद्यालयाच्या वतीने माननीय श्रीयुत होवाळे सर, माननीय श्रीयुत कोरे सर व माननीय श्रीयुत उजनीकर सर यांचा सपत्नीक सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. या समारंभासाठी आपल्या संस्थेचे खजिनदार माननीय श्रीयुत DV Potdar साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या the friends association Jat या संस्थेचे विश्वस्त माननीय डॉक्टर SM Kannure साहेब, संस्थेचे विश्वस्त माननीय श्रीयुत SV माळी साहेब व संस्थेचे विश्वस्त माननीय श्रीयुत GS Bijragi साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर SY Tangadi साहेब यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
थोडासा संयम दाखवायचा आहे, धीर धरायचा आहे. असे काही प्रसंग येतात, अशा वेळी आपण आपल्या शाळेच्या शिस्तीचं दर्शन घडवायचं आहे. तेव्हा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सूचना आहे की आपण समारंभ संपेपर्यंत अतिशय शांतपणे बसलं पाहिजे. आजच्या या सत्कार समारंभाचे सन्माननीय पाहुणे, आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर तंगडी साहेब, संस्थेचे खजिनदार माननीय श्री पोतदार साहेब, संस्थेचे सर्व उपस्थित विश्वस्त, आजचे सत्कार मूर्ती संस्थेच्या जत हायस्कूल जतचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री इनामदार सर, माननीय श्री मेत्री सर, सेवानिवृत्त झालेले उपस्थित असणारे सर्व माजी अध्यापक अध्यापिका, संस्थेच्या सर्व शाखामधून आलेले उपस्थित मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक वर्ग, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आजच्या सत्कार मूर्तींचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, माझ्या शाळेतील सर्व अध्यापक अध्यापिका आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज आपल्या विद्यालयामध्ये आपण आपल्याच शाळेतून सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक माननीय श्री AB होवाळे सर, पर्यवेक्षक माननीय श्री कोरे सर आणि अध्यापक माननीय श्री उजनीकर सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. या सर्वांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, या प्रसंगी आपल्या शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय होवाळे सर, पर्यवेक्षक आदरणीय कोरे सर आणि अध्यापक आदरणीय उजनीकर सर यांनी त्यांच्या प्रदीर्घ सेवा काळामध्ये जी काही सेवा केलेली आहे, जे काही कार्य केलेलं आहे, त्याची आज आपल्याला अत्यंत आठवण होते आहे. त्यांनी आपल्या समोर जे काही आदर्श ठेवलेले आहेत त्या आदर्श मार्गावरून आपण आपल्या शाळेची उन्नती निश्चितपणानं करू शकतो. मी या सर्व सत्कार मूर्तींना त्यांच्या आयुष्यात सुख, संपन्नता, आरोग्यदायी जीवन आणि समाधान मिळो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.
या व्यासपीठावरती विराजमान असणारे या सेवापूर्ती तथा सेवानिवृत्ती सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे संस्थेचे विद्यमान या ठिकाणी संचालक तसेच संस्थेचे विद्यमान सचिव डॉक्टर तंगडी साहेब, संस्थेचे खजिनदार तथा जत हायस्कूल जतचे शाळा समिती अध्यक्ष पोद्दार साहेब, संस्थेचे संचालक डॉक्टर कन्नुरे साहेब, संस्थेचे संचालक माळी साहेब, संस्थेचे संचालक बिजरगी साहेब, त्याचबरोबर संस्थेचे सदस्य व या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक PM Kamble sir, या सत्कार सोहळ्यानिमित्त उपस्थित असणारे माजी मुख्याध्यापक मेत्री सर, इनामदार सर व उपस्थित असणारे सर्व भोसेगावचे ग्रामस्थ, माणिकगावचे ग्रामस्थ, त्याचबरोबर इतर गावातून आलेले आप्त स्नेही व या शाळेतील सर्व माझे सहकारी अध्यापक व विद्यार्थी मित्र, या ठिकाणी हा सत्कार सोहळा जो आहे की जवळजवळ या ठिकाणी 32 वर्ष 8 महिने या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत असताना या ठिकाणी जो अनुभव आला त्या अनुभवाची शिदोरी घेऊन पुढे पुढे जात असताना या ठिकाणी आम्हाला जो आरसा म्हणून जो लाभला तो तुम्ही विद्यार्थी मित्र आहोत. तुमच्या चेहऱ्यावरती असणारे हे भाव शिकवत असताना तुमच्या बोलक्या प्रतिक्रिया ह्या सर्व ऐकतच आम्ही मार्गक्रमण केलं. आमच्या पाठीवरती कधी या ठिकाणी जी कौतुकाची थाप पडली या ठिकाणी माझे संचालक असतील, या ठिकाणी एक फार आठवण येण्यासारखी खेळ या ठिकाणी गोष्ट आहे की आज जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व ज्यांच्या सानिध्यामध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, आदरणीय चेअरमन माजी या ठिकाणी चेअरमन साहेब ऐनापुरे साहेब, त्याचबरोबर एकाप्रकार तंगडी साहेब की ज्यांनी आम्हाला पदोपदी या ठिकाणी कौतुकाची थाप देऊन कार्य करण्यास प्रेरित केले.
जवळजवळ सेवेला प्रारंभ केला मी कुंभारी या ठिकाणी. 99 2000 साली मुचंडीला गेलो आणि त्या ठिकाणी या ठिकाणी 2009 साली या जत हायस्कूल जत या ठिकाणी आलो. पुन्हा एक वर्ष माडग्या या ठिकाणी पर्यवेक्षक म्हणून कार्य करण्याची संधी मिळाली आणि तदनंतर 1 सप्टेंबर 2020 साली या प्रशालेमध्ये मुख्याध्यापक या पदावरती कार्य करण्याची संधी मिळाली. जेव्हा रुजू झालो तेव्हा चेअरमन साहेबांनी आणि सर्व विश्वस्तांनी एक अपेक्षा व्यक्त केली की सर, आपल्याला या ठिकाणी संस्थेचा आणि शाळेचा सुवर्ण महोत्सव आपल्याला करायचा, तुम्ही कराल की नाही? ठीक आहे म्हटलं, करूया आपण, परंतु तत्पूर्वी आपल्याला शाळेची 50वा हा सुवर्ण महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय, पण त्यासाठी आपल्याला थोडीशी डागडुजी करावी लागेल, नूतनीकरण करावं लागेल आणि ते झाल्यानंतर आपण या सुवर्ण महोत्सवाची तारीख आपण निश्चित करू. आणि या कार्यामध्ये या ठिकाणी मला सर्व संचालकांचं आणि शाळा समिती अध्यक्ष पोतार साहेब यांचं सहकार्य लाभलं. आज आपल्याला सांगताना या ठिकाणी आनंद होतोय की जवळजवळ 1 कोटी 55 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी शाळेचं नूतनीकरण केलं आणि हे सर्व या संस्थेच्या सहकार्यातून आणि या जत नगरीतील जे पालक आहेत या पालकांच्या सहकार्यातून झालेलं आहे. थोडी थोडकी नाही. जेव्हा मी आवाहन केलं, या आवाहनातून जवळजवळ 22 ते 30 लाख रुपये देणगी रूपाने गोळा झाले. आणि हे सर्व पाहिल्यानंतर की संस्थेनं सुद्धा या ठिकाणी हिरारीनं जे सांगू ते काम या ठिकाणी करायला आर्थिक तरतूद करून दिली. या ठिकाणी दूरदृष्टिकोन समोर ठेवून ज्याला आपण विजनरी मॅन ज्याला म्हणतो, या ठिकाणी तंगडी साहेब आहेत, पोतार साहेब आहेत, कनूर साहेब आहेत, बिजगी साहेब वारंवार की त्यांना एखादी सांगितलं, साहेब आपल्याला हे करायचं आहे, सर तुम्ही करा, साहेब पाठीशी राहिले. आणि त्यामुळं की अशा प्रकारचं चांगल्या प्रकारची शाळेला या ठिकाणी रूप देण्याचं काम या ठिकाणी 4 वर्षामध्ये झालं. सकाळी 6:45 ते संध्याकाळी घरी कधी जातो याची वेळ पाहिली नाही. माझ्या सर्व सहकारी अध्यापक जे होते आहेत त्यांच्या सर्व सहकार्यातून या ठिकाणी आपल्याला हे काम पूर्ण रूपात गेलेलं आहे.
या माझ्या सर्व कार्यामध्ये की या ठिकाणी एक या ठिकाणी नमूद करतो मी की आमच्या गृहमंत्र्यांनी सकाळी 6:45ला घरातून बाहेर पडल्यानंतर जेव्हा 9, 9:30ला जेवण केलं की पुन्हा संध्याकाळी कधी जातो हे माहीत नसायचं. कधीतरी संध्याकाळी 7 वाजता फोन यायचा, अहो चहा घ्यायचा या की. केविलवाणा आवाज ऐकला की मग मात्र या ठिकाणी पोद्दार साहेब आता जावं लागेल, फोन आला. साहेब हसायचे, ठीक आहे सर मी उठतो, तुम्ही चला. आणि अशा प्रकारे 4 वर्षामध्ये खेळीमेळीमध्ये माझ्या सर्व सहकार्यातून या ठिकाणी शाळेनं या ठिकाणी सुवर्ण महोत्सव सुद्धा संपन्न केलेला आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं कार्य या संचालक मंडळानं आणि माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं हे पूर्णत्वास नेण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. येणारे जे आता विद्यमान मुख्याध्यापक आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी भविष्यकाळामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य करायला या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो, त्यांना संधी मिळवते. वेळ खूप झालेला आहे. मुलांचे चेहरे पाहिले का या ठिकाणी केविलवाणे बोलायचं खूप आहे, पण वेळेअभावी या ठिकाणी वेळ झाला असल्या कारणाने मी या ठिकाणी माझं मनोगत या ठिकाणी थोडक्यात थांबवतो. आपण या ठिकाणी आलात, आपण आमचा सत्कार केला तिघांचाही, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करून पुन्हा एकदा संस्थेचं या ठिकाणी संस्थेला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय सर्व सत्कार मूर्ती होवाळे सर, कोरे सर आणि उजनीकर सर आणि या कार्यक्रमाच्या निमित्त जमलेले त्यांचे सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सर्व त्यांचे सहकारी शिक्षक आणि आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व त्यांचे पाहुणे मंडळी, या सर्वांचे मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो. एक होवाळे सरांच्याबद्दल थोडंसं बोलायचं म्हणजे त्यांच्याशी 2-3 कार्यक्रमानिमित्त आमचा फार वैयक्तिक संबंध आला. तर त्यांचं एक थोडंसं मूळ गाव त्यांचं शिक्षण झालं भोशात, त्यानंतर ते शांतिनिकेतनला BA झाले, त्यानंतर MA विलिंग्डनमध्ये झाले आणि नंतर त्यांना बऱ्याच संधी आल्या की B.Ed त्यांनी कोल्हापूर युनिव्हर्सिटीमधून केलं. त्यानंतर त्यांना बऱ्याच स्पर्धा परीक्षातून वगैरे बरेचसे ऑप्शन संध्या आल्या होत्या की काही ठिकाणी म्हणजे त्यांना शिक्षणाधिकारी म्हणून पण त्यांना जाता आलं असतं, काही ठिकाणी राष्ट्रभाषा ट्रान्सलेटर म्हणून सुद्धा भोपाळ वगैरे ठिकाणी त्यांची नेमणुकीची ऑर्डर पण आलेली होती, पण त्यांच्या आई वडिलांच्या प्रेमामुळे ते जाऊ शकले नाही. आई वडिलांची काळजी कोण घेणार म्हणून ते गावीच भोशातच राहिले आणि त्या दरम्यान त्यांना इथं साधारण 94 साली आपल्या संस्थेत त्यांना जॉब मिळाला. सरांनी जवळपास 4 शाखांमध्ये काम केलेलं आहे. सगळ्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्यांनी घडवलेले आहेत. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे त्यांची कोविड-19 जेव्हा आपला 2 वर्षाचा जो काळ होता त्यामध्ये आपली शाळा ही कोरोना असताना सुद्धा चालू करून ते करायचं त्यांनी धाडस दाखवलेलं आहे. अगदी शिक्षणाधिकाऱ्यांनी किंवा पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना काय झालं तर, मुलांना काय झालं तर असं विचारून सुद्धा वैयक्तिक जबाबदारी घेऊन त्यांनी कोविडमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शाळा चालू केलेली आहे आणि त्याचं करून धाडस करून दाखवलेलं आहे. आणि जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांनी येऊन त्यांचं कार्यक्रमाचे म्हणजे इथं कसं काय चालतं, किती कोविड-19चे सगळे नियम पाळले जातात का नाही, सगळे बघून मग त्यांनी झेडपीने सुद्धा इतर शाळांना मग हळूहळू परवानगी द्यायला चालू केलेली आहे. हा जो कोविड-19 मधला जो काळ आहे त्यांचा अतिशय अभिनंदनीय आहे. त्यानंतर आणखीन एक त्यांच्याकडून एक काम झालं, आमचे काही जवळजवळ एक 3-4 क्लार्क आणि एक शिपाई असे काही जवळपास 12 वर्ष त्यांची नेमणूक होत नव्हती. सरांच्या कालावधीमध्ये त्या तिघा चौघांचेही ते नेमणूक शासकीय नियमाप्रमाणे करून आणण्याचं त्यांनी संस्थेला भरपूर मदत केलेली आहे. आणखीन एक मोठा कार्यक्रम त्यांच्या कारकिर्दीत झाला म्हणजे संस्थेचा आणि शाळेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी भरघोस निधी गोळा करून दिलेला आहे. आणि त्या दरम्यान त्यांनी जेव्हा त्यांना गो अहेड संस्थेकडून जेव्हा त्यांना मिळालं, आदेश मिळाला, तेव्हा त्यांनी या इमारतीचा कंप्लीट जीर्णोद्धार करण्यापासून, रंगरंगोटी करण्यापासून त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतलाय. त्यात देवेंद्रजींनी पण बऱ्याच त्यांना सहाय्य केलेलं आहे आणि आपल्या स्टाफनी सुद्धा बरंचसं त्यांना सहाय्य केलेलं आहे.
त्या म्हणजे तो जो सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम होता त्यामध्ये जवळपास देशातले, परदेशातले सर्व बरेचसे विद्यार्थी ऑनलाईन किंवा कसंही का होणार त्यांना आपल्या संस्थेशी ते जोडून राहिलेले आहेत. आणि हा जो कार्यक्रम आहे अतिशय छानपैकी त्यांच्या कारकिर्दीत झाला, त्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. तर आज निवृत्त होत आहेत, तर बरेचसे म्हणजे त्यांनी आता नवीन त्यांच्या कालावधीत जे झालं झालं ते म्हणजे शाळा कार्यालय नोंद वगैरे सर्व प्रकारच्या निकाल नोंदी, रजिस्टर, दाखले हे सगळे ऑनलाईन द्यायची त्यांनी आता ही सिस्टीम आपल्या शाळेमध्ये चालू केलेली आहे आणि त्याबद्दल सरांचं हार्दिक अभिनंदन करतो. सरांनी जवळजवळ आपल्या संस्थेची 32 वर्ष, 32 ते 33 वर्ष सेवा केलेली आहे आणि या कालावधीमध्ये त्यांनी अतिशय चांगले चांगले विद्यार्थी घडवले आहेत. तर अशा या सरांच्या सेवेला संस्थेच्या वतीने आम्ही सलाम करतो आणि या त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या आयुष्य आनंददायी, सुखदायी व आरोग्यदायी हो अशी प्रार्थना करतो. आणि तसेच त्यांच्या कुटुंबियांनी, वहिनीने आणि कन्येने त्यांच्या याच्यामध्ये जी साथ दिलेली आहे ती अतिशय अनमोल आहे आणि त्याबद्दल पण मी संस्थेच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. त्यानंतर जे कोरे सर आहेत, जवळपास 29 वर्ष आपल्या शाळेत त्यांनी काम केलेलं आहे आणि आता ते पर्यवेक्षक पदावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी संस्थेच्या माडग्याळ, कुंभारी, मुचंडी या सर्व शाखांमध्ये त्यांनी मराठी विषयाचे एक उत्तम शिक्षक म्हणून त्यांनी अध्यापनाचे एक अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे आणि ते आता आपल्या पर्यवेक्षक किंवा सुपरवायझर पदावरून ते आता निवृत्त होत आहेत. तर संस्थेच्या सर्व शाखातून केलेली त्यांनी केलं अत्यंत मोलाचे आहे आणि त्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचंही जीवन त्यांना आनंददायी, सुखदायी व आरोग्यदायी जावे ही ईश्वरचरणी प्रार्थना. उजनीकर सर, बहुतेक सरांची 39 वर्षे म्हणजे बहुतेक संस्थेमध्ये सर्वात लॉंगेस्ट कारकीर्द झालेली आहे. बरोबर आहे सर? <laughs> 40, जवळजवळ 40 वर्ष तरी म्हणजे 19 बहुतेक सर डीएड झाले आणि नोकरीला लागले असंच झालं असणार आहे. तर त्यांनी माडग्याळ येथील वसतिगृहात त्यांनी वसतिगृह चालवून त्यांनी जे काम चालू केलं, त्यानंतर डीएड होऊन हिंदी विषयाचं अध्यापन करायचं काम त्यांनी संस्थेची सेवा केलेली आहे. तर ही सेवा त्यांनी जी केली आहे त्याबद्दल आम्ही त्यांना आमचे हार्दिक आभार मानतो आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांचेही जीवन आनंददायी, सुखदायी व आरोग्यदायी जावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.